श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, मी अस्मिता, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. पहा, आज आहे दोन सप्टेंबर. आज पिठोरी अमावस्या, याला दर्शी अमावस्या असंही म्हणतात. तर पहा, अमावस्या आणि पौर्णिमा अशा ह्या दोन तिथी आहे ज्या दिवशी आपण काही विशेष उपाय केले तर ते फार लाभदायी ठरत असतात. तर पहा, आज जो दिवस आहे, आपली आई, आज मातृदिवस देखील आहे. आप-, आपल्या आई ही मुलांसाठी त्यांच्या त्यांना दीर्घायुष्य लाभावं, त्यांचं सगळं काही चांगलं व्हावं, त्यांचं अभ्यासात लक्ष लागून त्यांची प्रगती व्हावी ह्यासाठी आपल्या मुलांसाठी आज व्रत करत असते. आज दुर्गेची पूजा देखील केली जाते आणि चौसष्ट योगिनींची पूजा तर आजच्या दिवशी केल्याने आपल्या जीवनात विशेष असे फळ आपल्याला मिळत असते. आपल्या जीवनामध्ये जेही काही संकट आहे, जेही काही दुःख आहे ते दूर होऊन जीवनामध्ये आनंदी आनंद येत असतो. अमावस्येच्या दिवशी बरेचसे उपाय आपण केले तर त्याचा विशेष लाभ आपल्याला होत असतो. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं घरात दही भात ठेवल्याने काय होतं. तर पहा, हा दही भात घरात कुठे ठेवावा याचा सविस्तर व्हिडिओ मी कालच चॅनलवर अपलोड केलेला आहे. त्याबद्दलची माहिती जाणून घेण्यासाठी तो व्हिडिओ अवश्य पहा. तर आज आपण बघणार आहोत अमावस्येच्या दिवशी पिठाचे पाच दिवे कुठे लावावे. तर आजच्या दिवशी आपल्याला पिठाचे पाच दिवे तयार करायचे आहे. कणिक त्याच्यामध्ये मीठ न टाकता कधी कणिक साधी अळणी मळायची आहे, मीठ न घालता आणि मीठ आणि तेल न घालता, आणि त्यानंतर पाच दिवे तयार करावे. त्या दिव्यांमध्ये, अ, जोडवात लावून मोहरीचं किंवा तिळाचं तेल टाकावं. आणि आपल्याला सगळ्यात आधी पहा, जो पहिला दिवा आहे, पाच दिवे बनवल्यानंतर पहिला दिवा आपल्याला आपल्या देवघरात प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला नमस्कार करायचा आहे. शुभम करोती कल्याणम हा जो दिव्याचा मंत्र आहे तो म्हणायचा आहे. दिव्याला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर दुसरा जो दिवा आहे तो आपल्याला तुळशी मातेसमोर लावायचा आहे. तर तुळशी मातेला देखील हात जोडून नमस्कार करायचा आहे. आणि तिसरा जो दिवा आहे तो आपल्याला आपल्या पितरांसाठी दक्षिण दिशेला लावायचा आहे. तर तो तुम्ही घरातही लावू शकतात किंवा घराच्या बाहेर उंबरठ्यावरही ठेवू शकतात. पहा, अमावस्या हा दिवस पितरांचा दिवस असतो. या दिवशी पित्र पृथ्वीलोकावर येत असतात. त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी, त्यांना त्यांचे, त्यांचे जे आत्मे आहेत ते त्यांना शांत करण्यासाठी आपल्याला आजच्या दिवशी काही उपाय देखील त्यांच्यासाठी करायचे असतात. सगळ्यात सोपा उपाय म्हणजे पितरांसाठी आपल्याला त्यांच्या नाम त्यांच्या नावाने एखाद्या गरजू व्यक्तीला दान करायचं असतं. दान तुम्ही कुठलंही दान करू शकतात. पैशाचं आहे, अन्नाचं आहे किंवा एखादी वस्तू आहे. आता पावसाळा सुरू आहे, तुम्ही छत्रीचं दान करू शकतात किंवा अन्नामध्ये तुम्ही तांदळाचं आजच्या दिवशी दान केलं तर अतिशय उत्तम. आज सोमवार असल्यामुळे आणि सोमवती अमावस्येचा दिवस, आज तुम्ही काळे तीळ देखील दान करू शकतात. तर तिसरा हा जो दिवा आहे तुम्ही घराच्या बाहेर लावू शकतात, उंबरठ्याजवळ दारात, किंवा आपल्या, अ, पिण्याचा जो माठ असतो आपल्याकडे तिथे तुम्ही लावला तरी चालू शकतो. बघा, जो पाण्याचा माठ असतो तिथे पितरांचा वास असतो असं म्हटलं जातं. तर त्यामुळे तो दिवा, चौथा दिवा तुम्ही दक्षिण दिशेला तोंड करून पाण्याच्या माठाजवळ देखील लावू शकतात, तसंही चालू शकतं.
चौथा दिवा जो आहे तो आपल्याला घराच्या उंबरठ्याजवळ लावायचा आहे. त्या दिव्याला देखील हात जोडून नमस्कार करावा. आणि सगळ्यात पाचवा दिवा जो शेवटचा दिवा उरलेला आहे तर तो दिवा आपल्याला पिंपळाच्या झाडाजवळ लावायचा आहे. पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णूंचा वास असतो. तर अशा ह्या पिंपळाच्या झाडाजवळ जाऊन त्या नेता जातानाच आपल्याला एका तांब्यामध्ये दूध आणि पाणी न्यायचं आहे. ते आधी सगळ्यात आधी गेल्यानंतर झाडाच्या मुळाशी ते पाणी टाकायचं आहे. झाडाला हळद कुंकू अक्षता वाहून नमस्कार करून तो दिवा प्रज्वलित करावा. तर पहा असे हे पाच पिठाचे दिवे आपल्याला आज लावायचे आहेत. पहा आपल्या घरामध्ये सुख शांती नांदावी, आपल्या घरामध्ये लक्ष्मीचं अखंड वास्तव्य राहावं, आपल्या घरामध्ये सगळं काही चांगलं राहावं, आजारपण कधी कुणाला येऊ नये, आपल्या घरामध्ये कुठलं संकट कुणाला ओढवू नये किंवा आपल्या घरामध्ये जर काही वास्तुदोष असेल तो वास्तुदोष निघून जावा. तर यासाठी आपल्याला आजच्या दिवशी हे पाच दिवे लावायचे आहेत. अतिशय सोपा हा उपाय आहे, न चुकता तुम्ही आज सगळ्यांनी संध्याकाळी करायचा आहे. सहा ते साडेसहा दरम्यान तुम्ही हा उपाय करा. अतिशय प्रभावी हा उपाय आहे. बघा आपण कितीतरी उपाय आपल्या घरामध्ये सुखशांती लाभावी, सगळ्यांना चांगलं आरोग्य मिळावं म्हणून करत असतो. आपल्या घरातील सदस्यांची प्रगती व्हावी, आपल्या मुलाबाळांची प्रगती व्हावी, आपल्या पतीची प्रगती व्हावी असं प्रत्येक गृहिणीला वाटत असतं. तर पहा असे छोटे छोटे जे उपाय आहेत असे अमावस्या पौर्णिमा तिथीला आपण जर केले तर ते विशेष लाभदायी ठरत असतात. म्हणून तुम्ही हा उपाय करा. या उपायामुळे पहा तुमच्या घरामधले जेही काही दोष असतील, मग ते वास्तुदोष असो, भूमिदोष असो, काही इतर दोष असतो, ते दोष नक्कीच निघून जातील. तर हा जो महत्त्वाचा जो उपाय आहे, आज मी सगळ्या माता भगिनींना विनंती करेल, संध्याकाळी आज पिठोरी अमावस्या आहे. तर अमावस्या म्हणजे काय, ज्या दिवशी चंद्र हा दिसत नाही, संपूर्ण काळोख चहूकडे असतो आणि अशा ह्या काळोखामध्ये आपल्याला प्रकाश निर्माण करायचा आहे. तर पहा ह्या प्रकाशासाठी ह्या काळोखामध्ये आपल्याला या अज्ञानामध्ये ज्ञान पसरवायचं आहे. दिवा हे ज्ञानाचं, प्रकाशाचं प्रतीक आहे, मांगल्यतेचं प्रतीक आहे. तर असं हे पाच दिवे आपल्याला लावायचेच आहेत. तर पहा ही छोटीशी माहिती तुम्हाला सांगण्यासाठी मी आज हा व्हिडिओ तयार केलेला आहे. व्हिडिओमधली माहिती आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.